कनवाड प्रकरणातील संशयित आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. कनवाड तालुका शिरोळ येथील पीर हजरत जहानिया बाबा यांच्या उर्सानिमित्त लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोन गटात हाणामारी होऊन 13 जणांवर पोलिसात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शनिवारी संशयित आरोपींना जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
कनवाड येथे उर्सानिमित्त दर्ग्यासमोर लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोन गटात हाणामारी झाली. एका गटातील तरुणांनी चाकू, फरशी, फायटरने मारून जखमी केलं होतं व जातीवाचक शिवीगाळ केल्याने 13 जणांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शनिवारी संशयित आरोपी अरबाज उर्फ अबू रफिक पटेल, मतीन बुरान, सोहेल बुरान, अरबाज बुरान, सलीम बुखारी, मोहम्मद इनामदार, कार्तिक कुपाडे पाटील, इरफान चिल्लू, रईस इनामदार, तोफिक इनामदार, शुभम जाधव सर्व राहणार कनवाड, तालुका शिरूळ व इजाज इनामदार राहणार दानोळी, जयसिंगपूर यांना न्यायालयासमोर उभं केलं असता 19 एप्रिलपर्यंत त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांची रवानगी कळंबा कारागृह येथे करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.